शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहता great maharashtra चॅनल. तर मंडळी, मी आता कांदा शेतीमध्ये आहे. इथं कांदा पीक यांनी लागवड केली आहे. पंचवीस गुंठ्यामध्ये त्यांनी दीडशे पिशवी लाल कांद्याचे त्यांनी उत्पन्न यांना भेटलेलं आहे. तर ते कसं भेटलं ते पाहण्यासाठी मी आलोय, तर आपण ते जाणून घेऊया. तर तुम्ही जर कांदा लागवड करणार असाल आणि तुम्हाला याविषयी माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
एकदा नाव पत्ता सांगायला.
भास्कर जयसिंग जगदाळे, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हम्म हम्म बरं, तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहात.
सख्खे भाऊ.
किती एकर शेती आहे सगळी?
आमची इथं जी सहा एकर शेती इथं, हां, आम्ही आता पंचवीस गुंठ्यात कांद्याची लागवड केली होती, लाल कांद्याची.
हम्म हम्म
बाकी आम्ही गावरान कांदा केला
बरं, आता पंचवीस गुंठा जे कांदा केलेला आहे, सगळी जमीन कशी आहे तुमची, त्यातली जमीन कशी होती काय?
आहे. जमीन नॉर्मलच आहे, अशी काही एकदम काळी पण नाही आणि तांबट नाही, हलकी आणि नाही भारी अशी काही नाही, मी मध्यम क्वालिटीची जमीन आहे आमची, निचरा होणारी.
हम्म निचरा होणारी. बरं, आपण म्हणजे ह्या शेतीत तुमच्या कधीपासून कांदा लागवड करता?
आम्ही जवळ दहा वर्षापासून कांदा लागवड करतो इथं.
बरं, आता ह्या आता तुम्ही लाल कांद्याची कसं काय मग निवड केली?
लाल कांद्याची आमच्या गावामध्ये आमचे एक हे आहेत सहकारी मित्र स्वप्नील
हम्म
गायतड.
गायतडक, त्यांनी थोडं सुचवलं की बाबा तुम्ही थोडंसं लाल कांद्याची लागवड करून बघा, आणि त्यांच्या सूचनेनुसार आम्ही ते लाल कांद्याची इथं लागवड केली.
हम्म बरं, हम्म
त्यातून आम्हाला चांगला म्हणजे रिस्पॉन्स मिळालेला आहे, उत्पन्न पण छान भेटलं.
उत्पन्न चांगलं भेटलं. या व्यतिरिक्त काय शेती करता का, दुसरं पीक घेता का?
आता आमच्याकडे लाईव्हमध्ये कोबी आहे, फ्लावर आहे,
हम्म हम्म
कोथिंबीर, मेथी, थोड्याफार प्रमाणात वांगी असं आहे छोटं मोठं तरकारी पिकव.
हम्म तरकारी पिकं तुम्ही घेता.
कोबी आणि फ्लावर शंभर टक्के कांद्याबरोबर.
आता जे पंचवीस गुंठ तुम्ही कांदा लागवड केली होती त्यातून किती उत्पन्न भेटले?
आता पंचवीस गुंठ्यामध्ये जवळजवळ साडेसात टन माल निघाला आपला पंचवीस गुंठ्याचं, तर त्या मानाने ॲव्हरेज चांगलं भेटलं लाल कांद्याला.
हम्म हम्म साडेसात टन.
हां,
बरं, रेट काय भेटला?
रेट बावीस रुपये पन्नास पैसे भेटला त्या कांद्याला. आजचा मार्केट थोडं डाऊन असल्यामुळं आठ दिवसापूर्वी कांद्याचं मार्केट छान होतं, पण थोडं डाऊन मार्केटला पण परवडला आम्हाला तो, काही कांद्यात असं नाराजीचा काही विषय नाही.
हम्म हम्म आता तुम्ही गावठी कांदा पण करताय आणि आता लाल कांदा केलाय, काय डिफरन्स वाटला त्यामध्ये?
याचा पाण्याचा कालावधी फार कमी आहे कांद्याचा, आणि कांदा लवकरात लवकर निघून येतो.
हम्म
म्हणजे समजा जर आपल्याला पाण्याचं जर टंचाई असेल तर त्यावेळेस हा कांदा केलेला कधी पण उत्तम ह्या सीझनला.
हम्म बरं, आता तुम्ही पाण्यासाठी काय बोर आहे काय आहे?
विहीर आहे, विहिरीचं पाणी,
पाणी म्हणजे हे भाग जरा दुष्काळ येतोय
हा थोडंसं पाण्याचं प्रमाण कमीच आहे, पण यावर्षी पाऊस पण कमी झाल्यामुळे आम्ही या लाल कांद्याकडे थोडंसं वळालो.
वळाला, पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे.
हो,
बरं, आता कधीची लागवड होती?
नऊ ऑक्टोबरची लागवड होती, तीन महिन्याच्या आत कांदा निघाला.
हम्म
म्हणजे याला साधारणतः सत्तर सत्तरच दिवस पाणी द्यावं लागलं आपल्याला.
हम्म हम्म
त्यानंतर या कांद्याचं पाणी सोडलं होतं आपण.
बरं, लागवड पद्धत कशी होती?
लागवड आपली मजुरांनी लावलेला कांदा होता, रोपं लावली रोपं लावली नाही
हम्म रोपं लावली होती असं इसकटून वगैरे नाही, म्हणजे पेरून वगैरे नाही?
नाही पेरून नाही, लागवड केली होती आपली बाया मजुरांकडून.
आता तुम्ही काय काय बघताय या शेतीमध्ये?
हे आपले चक्कर मारायची, बघायचं काय रोगराई, काही पाण्याची पाळ्या बिळ्या असल्या बुवा पाणी द्यायची गरज असली त्यावेळेस येऊन मार्गदर्शन थोडक्यात करतो.
हं. करता तुम्ही. किती वय आहे तुमचं?
माझं अडुसष्ट वय आहे.
बरं, दहा वर्षापासून कांदा करताय का पहिलं?
दहा वर्ष दहा वर्षापासून.
बरं, आता लाल कांदा हे कांदा तुम्ही दोन्ही पण बघितलं इथं. जो लाल कांदा लावला होता त्याचं नियोजन कसं कसं केलं होतं?
नियोजन आपलं नांगरट केली, पाळ्या घातल्या दोन, नंतर सारा पद्धत लावली.
हं. हं. हं.
सारा ब पद्धतीने बाया सांगून लागड करून घेतली त्याची.
हं.
दोन दोन दिवस लावायला गेले ते, नंतर मग तणनाशक, खुरापण्या आणि
हं. हं. रोपं तुम्ही तिथं साईटलाच तयार केली का कुठं नर्सरीत आणली होती?
साईडला तरी
साईडला तयार करतो आम्ही रोपं, घरी तयार करून लागवड करतो.
हं. मग लागवड केली.
मग सव्वा महिन्याचं रोप येतं लावायला, गुलाबी कांद्याचं किंवा हे गावरान कांद्याचं.
हं. आता तुम्ही रोपं वगैरे इथं लावली होती सगळं, ती कालावधी रोपं लावल्यानंतर किती दिवसात कांदा काढायला येतो मग?
रोपं लावल्याच्या नंतर तसा नव्वद दिवसाचा पिरियड असतो, पण हा आपला लवकर निघाला, नियोजन व्यवस्थित झालं त्याचं, त्या नियोजनाअभावी लवकर निघाला, नाही तर तसे नव्वद दिवसाच्या पुढंच जातो हा निघायला.
हं. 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 नियोजन म्हणजे काय करत होता नक्की?
त्याच्या वेळेवर पाणी, दुसरी गोष्ट मार्गदर्शन काय तडकचं असल्यामुळं त्याची खतं, त्याचं औषध, थोडं जरी काही रोगराई वाटली तर त्यांना आम्ही इथं वावरात बोलून घेत होतो.
हं. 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 हं.
ते सगळं पाहून ते त्यांच्या पद्धतीने ते नियोजन करायचे.
हं. हं.
बोयाला हे औषध मारा, त्या पद्धतीने आम्ही औषध आणून लगी लगेच फवारण्या करायचो.
हं.
आणि फवारण्या काही जास्त नाही केल्या, एक किंवा दोनच फवारण्यात झालं ते.
बरं, आता हे तुम्ही पंचवीस गुंठ्यामध्ये उत्पन्न जे घेतलेलं आहे याच्या आधी कधी निघलं होतं का असं?
नाही नाही, गावरानचं नाही निघत पंचवीस गुंठ्यात, एक तर ह्या म्हणजे
हं.
सीझनला
लवकरच्या पिरियडमध्ये आउट सीझन आहे कांद्याचा, हा आगाप कांदे म्हणतात याला.
हं. हं. तरी पण निघालं.
आता जानेवारीच्या ज्या लागवडी का त्याचा उतार भरपूर असतो, पण ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर हे जास्त कांदे निघत नाहीत.
बरं, आता ह्या कांद्यामध्ये येणारे जे रोग आहेत त्याच्याविषयी माहिती सांगा. काय काय रोग येतात, त्याच्यावर नियंत्रण काय काय करता?
आता थोडंसं ढगाळ हवामान असतं, त्याच्यानंतर त्याच्यावर मावा पडणे, थोडा करप्याचा प्रादुर्भाव असतो.
हं. हं.
मग त्या करप्याच्या आणि माव्याच्या प्रादुर्भावासाठी थोडंसं का आपण वातावरणात जे बदल होतात त्या बदलानुसार अगोदरच आपण त्याचं नियोजन केलं होतं की समजा संबंधित आपले ॲडवायझर आहेत, समजा गायतडक असतील, यांना यांची चर्चा करून किंवा ते समक्ष व्हिजिट देऊन मग आपण त्यांच्या पद्धतीने ते जे सांगतील औषधाचं त्या पद्धतीने आपण त्याचे डोस घेतले.
हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती काहीही बाधा हो झालेली नाही कांद्यावरती.
फवार हं. बरं. कांद्यावर जे तण येतं त्यासाठी काय फवारता?
तणासाठी आपण काय केलं होतं की सुरुवातीला टरगा गोल मारलं.
हं.
टरगा गोल मारल्यानंतर तीस दिवसानंतर कांद्यातलं छोटं मोठं जे राहिलेलं असेल ते आपण मजूर लावून काढून घेतलं.
हं. काढून. बरं. हां, किती खर्च आला अंदाजे हे पंचवीस गुंठ्याला?
पंचवीस गुंठ्याला साधारणतः एक सत्तावीस अठ्ठावीस रु हजार रुपये खर्च आला. लागड, आपण त्यामध्ये रोपं धरले, आपण फार पाणी देण्यापासूनचं सगळं नियोजन जरी आपण करीत असेल तरी आपण तो मजूर आप मी जरी स्वतः केलं काम तरी आपण ते लिह लिहिलंच पाहिजे ना.
हं. हं.
हा, कारण का जर मजूर लावला तर त्याला देणार आहे, त्यामुळे स्वतः केलं तर
बरोबर, मग तुम्ही स्वतः सुद्धा.
टोटल खर्च.
माझे खर्च सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये माझे खर्च झाले त्या कांद्याला.
हं. दहा वर्ष झालं तुम्ही कांदा करताय. अं, कांद्याचं उत्पन्न जे घेता तुम्ही त्यातलं सगळ्यात म्हणजे जे बेनिफिट असतं ते ते दरावर ठरतं, कारण उत्पन्नावर पण नाही.
हं. हं, दरवर्षी. हं.
तरी पण आता तुम्हाला दर टांग चांगला भेटला. या दहा वर्षात आलेला अनुभव असा आहे का जो कांद्यामध्ये तुम्हाला लोकांना सांगितलं की त्यांनी हे केलं पाहिजे त्यासाठी?
हं, आता अनुभव म्हणण्यापेक्षा ना की थोडंसं क वातावरण आपल्याकडं असणारं पाण्याची उपलब्धता याच्यानुसार जर आपण त्या कांद्याची योग्य निवड केली किंवा उन्हाळी कांदा करायचा किंवा अं, सर्दीच्या मोसममध्ये नाही का ह्या मोसममध्ये कांदा करायचा, मग तो लाल कांदा करायचा का गावरान कांदा करायचा, थोडंसं शेतकऱ्यांनी थोडासा त्याचा अभ्यास केला पाहिजे की आपल्याकडे पाण्याची उपलब्धता आणि वातावरणाचा बदल त्यानुसार.
हं, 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 हं. बर. हं. आता तुम्ही कांदा इथे करताय, सगळं नियोजन करताय, अं, साधारणपणे किती दिवस झालं तुम्हाला हे सगळे सगळे तुम्ही लावतात, त्यासाठी काय असं नियोजन असतं का?
नियोजन असतं ना, रोपं टाकल्यापासून नियोजन करायचं.
हं,
म्हणजे बाबा आपल्याला आता बाजरीचं पीक निघालं, कांदे लावायचे, मग ते बाजरीचं रान तयार करायचं ट्रॅक्टरनी कुळून, म्हणजे पाळ्या घालून सारे काढून रोपं सव्वा महिन्यात लावाय आली की म्हणजे रोजंदारीने लावायची.
हं, हं,
आता आमच्याकडे काय मग घरची माणसं काय एवढी उपलब्ध नाहीत, आपलं रोजंदारीने लावून घेतो आम्ही कांदे.
हं, हं. अं, किती किती ह्याचं टप्प पाडता तुम्ही गुंठ्याचं?
टप्पे तसं म्हणजे अकरा अकराच टप्पे असतात.
म्हणजे असं फक्त पहिलाच प्रयोग होता तुमचा तो कांदा?
हा हा पहिलाच होता आणि कमी जास्त होतं ना, कधी रोपं कमी पडली पण ते मागं पुढं किंवा मजूर अभाव बी मागं पुढं होतं ते.
हं, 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 हं. आता कांदा पीक परवडतंय का?
चालू वर्षी पार वाटते.
हं, हं, हं,
बाजार, हवामान याच्यामुळं उत्पन्न आणि नियोजन.
हं. साधारणपणे आतापर्यंत तुम्ही जे कांदा पीक घेतलं त्यात सगळ्यात जास्त उत्पन्न किती भेटलं असेल तुम्हाला?
मी एक दोन हजार वीस साली आपण ज्या क्षेत्रात उभे या ठिकाणी मी दोन एकर कांदा केला होता.
हं, हं, हं,
तो कांदा पण माझा जानेवारी महिन्यात आला होता.
हं,
माझ्या शेजारी माझे मित्र राजदेवटे त्यांचं एकर क्षेत्र तिथं पण होतं.
हं, हं,
त्या वर्षी माझे दोन एकरात पाच लाख रुपये कांद्याचे झाले होते, वल्ल्या कांद्याचे. वाळल्याला नाही ठेवला नाही, जसा काढला तसा विकला.
हं, हं.
आणि त्यानंतर मग ॲव्हरेजली असं होत गेलं, पण यावर्षी जरा बऱ्यापैकी पैसे झाले कांद्याचे.
कांद्याचं वजन वाढण्यासाठी काय काय नियोजन करतात यासाठी?
आता वजन वाढण्यासाठी काय केलं होतं की कांद्याला आपण साठ दिवस पाणी दिलं, त्यानंतर शेवटच्या पाण्याला आपण काय केलं होतं की सत्तर दिवसानंतर एक पाणी दिलं.
हं,
झिरो बावन्न चौतीस म्हणून मला त्यांनी सुचवलं आपल्या दुकानदाराने.
हं, हं.
झिरो बावन्न चौतीस सोडल्याच्या नंतर कांद्याचं पाणी तोडलं आपण त्यांच्या सल्ल्यानुसार.
बरं बरं. हं,
मग झिरो बावन्न चौतीस देईपर्यंत त्या कांद्यात असे कांदे खास दिसत नव्हते, पण नंतर आठ दिवसातच कांदा थोडासा जास्त प्रमाणात आणि विक्रमी उत्पन्न निघालं त्या मानाने कांद्याचं.
हं. आता कांद्यामध्ये बेसळ डोस देता का तुम्ही?
हा बेसल डोस
अं, काय काय होतं मग ते?
आठ एकवीस, फुल ग्रीप, सल्फर, कांदा पेशल असे चार चार खतं मिक्स करून एकच डोस दिला होता याला.
हम्म. डोस देण्याची कशी पद्धत होती मग?
आपला हाताने टाकतो आम्ही, एक जागी खतं कालवायची आणि गमेल्यात घेऊन आपल्या हाताने वाफ्यात टाकीत चालायचं.
हम्म. बरं बरं.
म्हणजे व्यवस्थित टाकायचं बा, हुकून चुकून नाही. जर हुकलं तर ते मग उत्पन्न घटतं.
हम्म. बरोबर. प्रत्येक कांद्याला रोपाला पोच.
हा प्रत्येक कांद्याला पोचलं पाहिजे याची दक्षता घेऊन टाकतो.
बरं बरं. त्यासाठी किती मजूर लागतात मग?
मजूर नाही, त्यासाठी दोघं जण असलो, एक जण कालून देतो, आणून दिलं, एक जण टाकतो.
आता इथं रानात तुम्ही कांदा काढताना कसं काढण्याची पद्धत काय असते मग?
काढण्याची पद्धत अशी आहे, मजूर लावून चार दोन चार बायांना लावलं मग ते एक एक दोन दिवसात उपटून घेतात.
हम्म.
उपटून घेतल्यानंतर दोन दिवस तीन दिवस मोरून देतो आम्ही.
हम्म.
असा मोर लावतो त्या कांद्याची.
हम्म.
कांदा उघडा नाही ठेवीत, कांद्यावर पात टाकतो ती कांद्याचीच पात.
हां हां. हम्म.
आणि नंतर दोन तीन दिवसांनी जरा सुकला मग काटून त्याच्यावर परत काटलेली पात टाकीतो.
हम्म.
दोन दिवस सुकला की नंतर गोण्या भरून मार्केटला पाठवतो.
मग त्या आता गोण्या भरताना एक नंबर दोन नंबर असं काय सिलेक्ट ते कसं करता मग
हा आहे ना, ते ज्यावेळेस कांदा कापल्या जातो, काटल्या जातो का त्यावेळेसच मोठा एका साईजला, मीडियम एका बाजूला आणि एकदम डाऊन आहे ते एका बाजूला, असे तीन वक्कल होते
त्यावेळेस? हम्म. एका स- एका वेळेसच म्हणजे मजुरा.
एका वेळेस. एकच बाई ते तीन वक्कल करते, तिला शेजारी शेजारी टाकते ते डीग.
बरं बरं.
नंतर आपले चार दोन मजूर लावून तो गोण्यात भरून घेतो आम्ही.
हम्म.
मग तो सेपरेट भरायचा, गोलटी वेगळी, त्याच्यापेक्षा डाऊनची वेगळी आणि चांगला कांदा वेगळा.
हम्म, हम्म. बरं. आणि हा विक्री कसा केला जातो नेमका?
तो पारनेरला आम्ही इथं पारनेर नगर जिल्ह्यात पारनेर आहे, तिथं मार्केट आहे मोठं, त्या मार्केटला आम्ही नेतो.
मार्केट. हम्म.
शिरूरला बी झालं, शिरूरला बी नेतो. ते व्यापारी निलाव करून दलाल निलाव करतात, त्या पद्धतीने विकला जातो.
अं, शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल शेवटचा?
शेतकऱ्यांना सल्ला पण नियोजन व्यवस्थित केलं, खतं बितं आणि दुकानदारास म्हणजे जे बी एस सी ॲग्री आहेत अशा दुकानदाराच्या संपर्कात जर शेतकरी राहिले तर नियोजन व्यवस्थित होतं, दोन पैसे उत्पन्न वाढतं त्याचं, दोन पैसे शेतकऱ्याला जरूर मिळतात.
हम्म. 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 अनुभवी लोकांकडून सल्ला घेतल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा.
मग आत्ता सध्या काय तडकचा मला जवळजवळ एकशे एक टक्का फायदा झाला आहे.
हम्म. आता तुम्ही काय द्याल शेवटचा सल्ला?
हेच की बुवा, आता शेती आपण एक शेतकरी असलो ना, तो पारंपरिक पद्धतीने करत असतो.
बरोबर.
मग शेतकऱ्यापेक्षा अं, दुकानदाराकडे शंभर टक्के अनुभव जात आहे किंवा त्यांचं शिक्षणाची गरज आहे.
हम्म. हम्म.
आता शेतीला थोडं शिक्षणाची गरज आहेच. मग त्यांच्या सल्ल्यानुसार थोडंसं काय आपण खतं, वातावरण थोड्या बदलानुसार कोणती औषधं मारायची, हा जर सल्ला घेऊन जर केलं तर आपल्या शेतीला शंभर टक्के त्याचा फायदाच होतो.
हम्म. हम्म.
बरं, त्या सल्ल्याचे काय आपल्याला कोणाला पैसे वगैरे द्यावं लागत नाहीत.
हम्म.
<coughs> हा मोठा अनुभव आहे. पण त्यांच्या सल्ल्याने घेतलं, शिक्षण हे वाया जाणार नाही.
बरोबर.
त्या सल्ल्याने घेतल्यानंतर फायद्याचे.
पारंपरिक पद्धतीने करण्यापेक्षा आधुनिक पद्धतीने केलं.
आधुनिक पद्धतीने करा आणि जे आहेत शिक्षण झालेले बी एस सी ॲग्री किंवा हे, या लोकांशी थोडंसं कॉन्टॅक्ट करून जर आपण त्याच्यावरती खतं आणि औषधाचं नियोजन केलं, त्याचा आउटपुट आपल्याला आहे चांगल्यापैकी.
हम्म. ओके. ह्याला पाणी द्यायची पद्धत काय होती? वाफ्यान देत होता का ड्रीप होती काय?
नाही नाही वाप्यान.
वाफ्याने.
तर आता तुम्ही पुढं जे कांदा आता कुठला लावणार मग आता पु- काय नियोजन पुढचं?
आता आता इथून पुढं गावरान कांद्याची लागवड किंवा आता ह्या वर्षी आता इथून पुढं आम्ही लावलेले आहेत काही गावरान कांदे आहेत बऱ्यापैकी आमचे, पण इथून पुढं आम्ही थोडंसं क लाल कांदा आणि गावरान कांदा हां ह्या दोन्हीचं पण उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करणार बऱ्यापैकी.
बर. तर आता तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि असंच तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला यश मिळत राहो त्यासाठी ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा. दोघ भाऊ असंच करत राहा.
हम्म.
आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर कांदा लागवड करत असाल तर ते नक्कीच कमेंटमध्ये क- करा, जेणेकरून तुमचं काय अनुभव असतील ते पण कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
हम्म.
धन्यवाद.